Audio Jungle. Audio Jungle.
यांचं स्वागत करण्याची विनंती माननीय प्रभागी आयुक्त रमेश मनाळे साहेब यांना करतो. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडनं. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह असं या आणि रोख सुद्धा आपण देतो आहोत. माननीय मनाळे साहेबांना विनंती करतो, त्यांच्याच हस्ते आपल्याला पुढचं सुद्धा स्वागत करायचंय. पुन्हा एकदा माननीय मनाळे साहेबांना विनंती करतो, पुढचं स्वागत आपण त्यांच्या हस्तेच करतो आहोत. मनाळे साहेबांना विनंती आहे, पुढचं स्वागत सुद्धा त्यांच्या हस्तेच आपण करतो आहोत. सन्माननीय माजी खासदार श्री माननीय एरवडे माननीय अतिरिक्त आयुक्त संजय येरवडे साहेब यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण पुढचं स्वागत करूया. माननीय माजी खासदार श्री बळीराम जाधव साहेब यांचं स्वागत त्यांनी करावं अशी विनंती आहे. माननीय येरवडे साहेबांना विनंती करतो, पुढचं स्वागत सुद्धा आपण.
धन्यवाद. सदानंद पुरव साहेब यांना विनंती आहे, त्यांच्या हस्ते पुढचं स्वागत आपण करूया. भारतीय जनता पार्टीचे माननीय जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आपण करावं असं आपल्याला विनंती करतो. पुरव साहेबांना विनंती आहे, पुढचं स्वागतही त्यांच्या हस्तेच आपण करूया. वितेंद्र पाटील साहेब उपस्थित आहेत, उपजिल्हाध्यक्ष आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्यांचं स्वागत आपण करावं अशी आपल्याला विनंती आहे. पुरव साहेबांना विनंती आहे, पुढचं स्वागत सुद्धा त्यांच्या हस्तेच करायचंय. माननीय सौ चेंबणकर मॅडम इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत माननीय पुरव सरांनी करावं अशी विनंती करतो.
यानंतर माननीय उपायुक्त दीपक सावंत साहेब यांना विनंती आहे, पुढचं स्वागत आपल्याला त्यांच्या हस्ते करायचं आहे. माननीय उपायुक्त दीपक सावंत साहेब आपल्याला विनंती, पुढचं स्वागत त्यांच्या हस्ते. ॲथलेटिक्स फेडरेशनचे मुख्य परीक्षक श्रीमती सिसिली अलेक्स इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आपण करावं अशी विनंती आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. केरळहून त्या इथे आलेल्या आहेत, ॲथलेटिक्स फेडरेशनच्या मुख्य परीक्षक आहेत. जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहेत. भारतीय संघासाठी प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे, त्या स्वतः धावपटू आहेत, ऑलिम्पिकमध्ये त्यांचा सहभाग होता. जोरदार टाळ्या या क्रीडापटूसाठी. माननीय प्रभारी आयुक्त रमेश मनाळे साहेब यांना पुन्हा विनंती करतो, पुढचं स्वागत त्यांच्या हस्ते करायचंय. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी मेडिकल पार्टनर म्हणून प्रकृती हॉस्पिटल आपल्यासोबत होतं, त्याच्या श्रीमती प्रियंकाताई ठाकूर आणि प्रज्ञाताई ठाकूर या दोघांचाही सत्कार आपण करावा अशी आपल्याला विनंती करतो. माननीय मनाळे साहेब, ताईंना विनंती आपण कृपया इथे पुढे यावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. संपूर्ण वैद्यकीय पथक हे आपल्या सोबत होतं. जवळपास पन्नास एक डॉक्टर्सचा संपूर्ण समूह या संपूर्ण मॅरेथॉनसाठी आपल्या सोबत होता. आयसीयू बेस कॅम्प उपलब्ध करून दिला होता. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहेत. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आरोग्याची जी जबाबदारी होती ती खऱ्या अर्थाने त्यांच्यावरती होती आणि त्यांनी ती यशस्वीरित्या पार पाडली. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. उपायुक्त समीर भोमकर साहेब यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण करूया. त्यांना विनंती आहे, महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशन तर्फे अशोक अहिरे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत माननीय उपायुक्त समीर भोमकर साहेब यांनी करावं अशी विनंती आहे.
शालेय गटातील विजेते जे आहेत ठरणारे प्रत्येकी तीन विजेते जे क्रमांक आहेत त्यांच्यासाठी शूज आणि त्या व्यतिरिक्त सात्विक लाडू जे आहे ते त्यांच्याकडनं देण्यात आले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आज या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली ती अर्थातच माननीय खासदार डॉक्टर हेमंत सावरा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे माननीय आमदार राजन नाईक साहेब, त्याचप्रमाणे वसई विभागामध्ये प्रथम महापौर राजीव नाना पाटील साहेब, त्याचप्रमाणे वसई विभागामध्ये माननीय आमदार स्नेहाताई दुबे पंडित, त्याचप्रमाणे माजी महापौर प्रवीण शेट्टी साहेब, नारायण मानकर साहेब, माननीय संदेश जाधव साहेब या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय लोकनेते माननीय हितेंद्रजी ठाकूर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वसईमध्ये सुद्धा या स्पर्धेची सुरुवात झाली. हे आपल्या माहितीसाठी.
वसई विरार शहर महानगरपालिका व वसई कला क्रीडा महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने बारावी शहर बारावी वसई विरार शहर महानगरपालिका आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेसाठी उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व नागरिक आणि सर्व सहकारी आमचे, यावर्षीचा बारावा ॲथलेटिक्स पर्टिक्युलरली ह्या जो मॅ मॅरेथॉनचा जो इव्हेंट होता तो अतिशय यशस्वीपणे पार पडलेला आहे. साधारणतः तेरा हजार पाचशे स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतला होता. अगदी राज्य आणि परराज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रतिसाद आम्हाला मिळालेला होता आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पर्टिक्युलरली कोविड नंतर हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला होता. ही मोठ्या प्रमाणात यशस्वी स्पर्धा झालेली आहे. ही स्पर्धा आमची यशस्वी होण्यासाठी आमचे सर्व सहकारी, वसई कला क्रीडा महोत्सव समितीचे सर्व सदस्य, विवा कॉलेज, सर्व आमचे पार्टनर, स्पॉन्सर आर्यन्स आणि सर्व पक्षांचे सर्व म्हणजे ज्यांनी सर्वांनी हिरिरीने भाग घेतला, ज्यांनी सहकार्य केलं आणि मुळात नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे आजचे दोन शब्द ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
आजच्या या स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही सकाळी म्हटलं होतं तसं संपूर्ण भारतभरातून अनेक नामवंत खेळाडू या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहभागी. भारतीय धावपटू.
सरोज अजय कुमार यांना मी विनंती करतो, त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भारतासाठी भारत त्यांना जरा जागा देऊया. एकदा हे उपस्थित होते. माननीय अतिरिक्त आयुक्त संजय हेरोडे साहेब यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण सरोज अजय कुमारजींचं स्वागत करूया. माननीय अतिरिक्त आयुक्त संजय हेरोडे साहेब आपल्याला विनंती आहे. ज्या क्षणाची आपण सगळे वाट पाहत होतो तो क्षण आता येऊन ठेपलाय. आता वेळ आहे ती थेट पारितोषिकांची. आणि प्रसन्न मी इथून नाव जाहीर करतो पारितोषिक ज्यांना मिळणार आहे, जे विजेते आहेत त्यांचा जो स्कोअर आहे किंवा त्यांचं जे काही त्यांनी केलेला रेकॉर्ड आहे तो आपण सांगावा अशी आपल्याला विनंती करतो. आपण हाफ मॅरेथॉन एलिट पासून सुरुवात करतो आहोत. महिला गट, I repeat once again, half marathon महिला गटापासून आपण सुरुवात करतो आहोत. पाचवा क्रमांक nine zero zero six Tamsi Singh. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Tamsi Singh nine zero zero six.
Tamsi सिंगचं अप्रतिम असं प्रदर्शन होतं. एक तास सोळा मिनिटं आणि छत्तीस सेकंदात त्यांनी हाफ मॅरेथॉन पूर्ण केलेली आहे. जोरदार टाळ्या आपण तामसी सिंग यांच्यासाठी वाजवूया. एक तास सोळा मिनिटं आणि छत्तीस सेकंद असं timing. Is Tamsi Singh around? If I could request Tamsi Singh to kindly come up.
यानंतर चौथ्या क्रमांकाकडे जाऊया आपण. Nine zero zero one Archana Jadhav.
Archana Jadhav यांचं टायमिंग हाफ मॅरेथॉन त्यांनी पूर्ण केली एक तास चौदा मिनिटं आणि पन्नास सेकंदात. One hour fourteen minutes and fifty seconds for Archana Jadhav. Is Archana Jadhav here?
तृतीय क्रमांक, तिसऱ्या क्रमांकाकडे आपण जातो आहोत. हाफ मॅरेथॉन एलिट तृतीय क्रमांक महिला nine zero zero three Sakshi Jalyal.
Sakshi Jalyal यांचं टायमिंग एक तास चौदा मिनिटं आणि एकवीस सेकंद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साक्षीसाठी. साक्षीजी.
Really well done by Sakshi Jadial with the bronze medal, one hour fourteen minutes and twenty-one seconds.
यानंतर द्वितीय क्रमांक second number nine zero zero two Bharti.
आणि भारतीचं टायमिंग होतं एक तास तेरा मिनिटं आणि एक्कावन्न सेकंड.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Archana Jadhav.
चौथा क्रमांक Archana Jadhav, आपण सुद्धा थांबायचं आहे. भारती.
Is Bharti around? one hour thirteen minutes and fifty-one seconds. Is uh, Bharti around?
आणि हाफ मॅरेथॉन एलिट महिला विभाग प्रथम क्रमांक nine one five nine Sonika.
आणि हा रेकॉर्ड आहे हाफ मॅरेथॉन मध्ये तो महिलांच्या गटातला वसई विरार म्युनिसिपल कॉर्पोरेशन मॅरेथॉनचा एक तास तेरा मिनिटं आणि बारा सेकंदात हाफ मॅरेथॉन पूर्ण केलेली आहे. जोरदार टाळ्या आपण सोनिकासाठी वाजवूया.
इतर जे धावपटू विजेते आहेत त्यांचा परत परतीचा प्रवास होता, ट्रेन काही जणींच्या ठरलेल्या होत्या, पुन्हा त्यांना जायचं होतं म्हणून त्या आता इथे या क्षणी उपस्थित नाहीये, ते आपल्या माहिती करता. माजी उपमहापौर समीरभाई ठाकूर यांचं खूप खूप स्वागत. त्यानंतर द्वितीय क्रमांक second prize two zero zero five Nitish Kumar Rathwa.
Nitesh Kumar राठोडनी एक तास तीन मिनिटं आणि तेरा सेकंदात हाफ मॅरेथॉनचं हे अंतर पूर्ण केलेलं आहे. जे टॉप थ्री आहे या तिघांच्याही नावावर हाफ मॅरेथॉन पुरुषांच्या गटातला हा विक्रम आहे.
आणि यानंतर प्रथम क्रमांक विजेता Rohit Verma two zero one three. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
एक तास तीन मिनिटं आणि बारा सेकंदात रोहित वर्मानी हाफ मॅरेथॉनचं हे अंतर पूर्ण केलेलं आहे. रोहित वर्मा, नितेश कुमार राठवा आणि दीपक कुंभार या तिघांच्याही नावावर या हाफ मॅरेथॉनचा विक्रम.
माननीय प्रभारी आयुक्त रमेश मनाळे साहेब, आपल्याला विनंती करतो, आपल्या हस्ते पुरस्कृत करूया या तिन्ही विजेत्यांना. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माजी खासदार बळीराम जाधव साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा आपल्या हस्ते सुद्धा आपण पुरस्कृत करतो आहोत. माजी विरोधी पक्षनेता विनायक निकम साहेब, आपल्याला विनंती करतो, त्यांच्या हस्ते सुद्धा आपण पुरस्कृत करूया. यानंतर आता पुढच्या पारितोषिकांकडे आपण वळूया. मॅरेथॉन.
येस, मॅरेथॉन एलिट बेचाळीस पूर्णांक एक नऊ पाच किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करायचं होतं आणि सकाळी साडेपाच वाजता ह्या मॅरेथॉनचा फ्लॅग ऑफ झाला होता. त्यामुळे आपण पाच चार तीन दोन एक अशी आपण हे देऊया. एक रेकॉर्ड ह्या मॅरेथॉन मधला काही सेकंदांसाठी राहिला, नाहीतर जो गोल्ड मेडलिस्ट आहे त्याला देखील गोल्ड मेडल तर मिळालंच असतं, पण विक्रम देखील त्याच्या नावावर झाला असता. त्यामुळे आज ह्या दिवशी आपल्याला कमीत कमी तीन ते चार विक्रम पाहायला मिळाले, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण आजच्या दिवसासाठी वाजवल्या पाहिजे. पाचव्या क्रमांकावर
अमित रमेश पाटील.
अमित रमेश पाटीलने हे जे अंतर होतं बेचाळीस पूर्णांक एक नऊ पाच किलोमीटरचं दोन तास पंचवीस मिनिटं आणि तेरा सेकंदात पूर्ण केलं. जोरदार टाळ्या अमित पाटील यांच्यासाठी. अमित पाटील.
राठोड, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मोहितसाठी.
मोहित राठोडने देखील विजेतेपद याआधी पटकावलेलं आहे, पण इथे दोन मिनिटं दोन तास एकोणीस मिनिटं आणि सहा सेकंदात ही शर्यत पूर्ण केली. Two hours nineteen minutes and six seconds the timing for Mohit Rathod.
Pradeep Singh Chaudhari, अभिनंदन, जोरदार टाळ्या प्रदीपजींसाठी.
Pradeep Singh चौधरींनी बेचाळीस पूर्णांक एक सेकंदात. Can you have a big round of applause for Pradeep Singh Chaudhari?
आणि यानंतर प्रथम क्रमांक विजेता मॅरेथॉन एलिट कालिदास हिरवे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कालिदास हिरवे आणि प्रदीप सिंग चौधरी मध्ये केवळ पाच सेकंदांचं अंतर होतं, पाच सेकंदांचं अंतर, पण गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. दोन तास अठरा मिनिटं आणि एकोणीस सेकंदात कालिदास हिरवेनी पाच सेकंदाचा फरक होता गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मध्ये. कमॉन, जोरदार टाळ्या वाजवूया.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पदकांसोबतच तृतीय क्रमांकासाठी एक लाख, द्वितीय क्रमांकासाठी दीड लाख आणि प्रथम क्रमांकासाठी तीन लाख असा पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित. माननीय युवा नेते क्षितिज ठाकूर साहेब यांना विनंती करतो, पुढचं पारितोषिक आपल्या हस्ते आपण द्यावं. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्रदीप सिंग चौधरी, द्वितीय क्रमांक. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्याकडून. पदकासोबतच दीड लाख रुपये ही रक्कम सुद्धा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. यानंतर सन्माननीय लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करावं अशी विनंती आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कालिदास हिरवे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पदक आणि त्याचप्रमाणे तीन लाख रुपयाचं आपण पारितोषिक त्यांना देतोय. जोरदार टाळ्या.
उपस्थित सगळे जे मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे, समूह छायाचित्रासाठी आपण सगळ्यांनी कृपया पुढे यायचंय. एक group photo print as well as broadcast आणि सोशल मीडिया साठी हा हे छायाचित्र आपल्याला अपेक्षित आहे.
हे मॅरेथॉनचे आपले विनर्स आहेत. जोरदार टाळ्या आपण वाजवूया ह्या सगळ्या विनर्ससाठी. वसई विरार म्युनिसिपल कॉर्पोरेशन मॅरेथॉन दोन हजार चोवीस, gold medal Kalidas Hirve, silver medal Pradeep Singh Chaudhari आणि ब्रॉन्झ मेडल मोहित राठोड. चौथा आलाय धनवत प्रल्हाद रामसिंग आणि पाचव्या क्रमांकावर अमित.